त्याला दिलेली होलसेल किंमत आहे याची फक्त 240 रुपये
अरे 240 रुपयाला
आणि तोही 14 इंचाचा.
हे आकाश कंदील बघा. हे सगळे MDF मधले श्रीरामांचे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे
हा इंच, 17 इंच, 13 इंच, 12 इंच असे वेगवेगळ्या साईज येतात होते.
आणि हा
12 इंची कंदील कापडातला आणि वेल्वेट मधला 160 रुपये.
हा एक आणि होलसेल मध्ये जास्त करून
हे होलसेल मध्ये 76 रुपये डझन पडतं फक्त.
मित्रांनो, आता आपण शुक्रवार पेठ मध्ये आलोय. हे जैन मंदिर चौक आहे. हे तिथे आपल्याला रविवार पेठकडे जातो त्या रोडला सुंदर गणपती हे कमान आहे, त्याच्याबरोबर समोर कमान आहे, त्याच्याबरोबर समोर हे आर्यन कंदीलवाले, तिथे तुम्हाला होलसेलमध्ये आणि रिटेलमध्ये आकाश कंदील मिळतात. आपण आता त्यांनाच विचारू त्यांच्याकडे काय काय. मी सुरज चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता दिवाळी जवळ आलेली आहे, दिवाळीसाठी आपण आकाश कंदील बघत असतो. तर आपण आर्यन कंदील या शॉपला भेट देतोय. हे शुक्रवार पेठ जैन मंदिर चौकात, बरोबर जैन मंदिर चौकाच्या शेजारीच हे श्री सुंदर गणपती तरुण मंडळाच्या बरोबर समोर हे शॉप आहे. इथं तुम्हाला छोटे कंदील पासून ते मोठ्या कंदीलपर्यंत सर्व कंदील होलसेलमध्ये मिळतात. तर त्याचे आपण बघू त्यांच्याकडे काय काय मिळतात. स्क्रीनवरती मोबाईल नंबर आहे, ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि स्क्रीनवरती पण आहे. तर चला आपण त्यांच्याकडे काय काय मिळते पाहू. आणि तुम्हाला जर असेच नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला आपण व्हिडिओ चालू करू.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर, आपल्याकडं कंदिलाचे होलसेल सर्वात प्रामुख्याने तर आपल्याकडं सुरुवात होते होलसेलसाठीच.
ओके
रिटेल फार कमी प्रमाणावर असतं, शेवट शेवटला रिटेल चालू असतं.
ओके, म्हणजे दुकानदारांसाठी पण तुम्ही देता?
दुकानदारांना सप्लाय करण्यासाठीच.
ओके, आणि कसं घ्यायला लागतं दुकानदारांना म्हणलं तर?
दुकानदारांना पाहिजे ह्या बॅग टू बॅग येतात.
ओके,
ही 12 डझनाची बॅग येते, काही 13 14 डझनाच्या येतात, काही 12 डझनाच्या येतात, 9 डझनाच्या येतात, अशा विविध.
असे कंदील आहे आणि होलसेलमध्ये जास्त करून
हे होलसेलमध्ये 76 रुपये डझन पडतं फक्त,
76 रुपये डझन. ओके
ज्याची बाजारात तरी साधारणतः 150 रुपये पर पीस विक्री असते पर डझन.
ओके,
हे 76 रुपये डझननी असतात. 128 रुपये डझन
128 रुपये डझन.
डझन, 180 रुपये डझन.
पुढं पुढे गेलं. हा का?
हा पूर्णपणे सगळे जेवढे आहेत हे इको फ्रेंडली मधले.
ओके,
हा क्राफ्ट पेपर मध्ये बनतो,
हे पंतीवाले का?
पंतीवाले.
त्यात आता तुम्हाला जो दाखवला क्राफ्ट पेपर मध्ये, त्यामध्ये हार्ड पेपर मध्येही बनतात. हे हार्ड पेपर मध्ये येणार.
हो.
ह्याची क्वालिटी एकदम जबरदस्त, स्ट्रेंथ एकदम मजबूत मिळणार याला.
ओके, मग कमीत कमी 10 डझन 5 डझनच्या वरती घ्यायला पाहिजे, 12 डझन घ्यायला पाहिजे.
12 डझन सिंगलही मिळतील, पण सिंगलला नक्कीच 2 पैसे जास्त लागणार तुम्हाला.
हां, ओके. हे सिंगलचा रेट वेगळा आहे आणि होलसेलचा रेट वेगळा आहे असं तुम्हाला म्हणायचं, बरोबर. हे बघा, सिंगलचा रेट वेगळा आहे आणि आता सांगितलं सगळं होलसेलचा रेट आहे. कमीत कमी 12 डझन घ्यायला पाहिजे.
त्यानंतर पारंपरिक कंदीलमध्ये माझ्याकडं 12 इंचापासून सुरुवात होते. 12 इंची कंदील कापडातला आणि वेल्वेट मधला 160 रुपये.
हां, एक.
हा होलसेल.
आणि किती घ्यायला लागतात कमी?
4 नगाची बॅग येते.
ओके, म्हणजे 4 घ्यायला पाहिजे कमीत.
हो,
आणि कापडातले आणि
वेल्वेट मधले, कापडातलेच प्रकार पण वेल्वेट मध्ये.
ओके
नमस्कार, यामध्ये बघताय आपण हे आकाश कंदील होलसेल विक्रीसाठी ही 260 रुपयापासून रेंज आहे.
ओके.
260 रुपयापासून सुरुवात होतात ते. ह्या सगळ्या वेगवेगळ्या हे प्रिंटेड प्लस वॉटरप्रूफ, यावर पाणी पडू द्या, काही होऊ द्या, काही प्रॉब्लेम येणार नाही.
ओके, बघा श्री स्वामी समर्थ प्रिंटेड आहे, शंकर महाराजांची आहे, श्रीरामांची आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची आहे.
हा,
आणि वॉटरप्रूफ आहे पूर्ण,
आणि
हे वॉटरप्रूफ आहे.
पूर्णपणे वॉटरप्रूफ असल्याचं हे बघा,
हो, तुम्ही टाकून दाखवलं सॅम्पल. ओके ओके,
पूर्णपणे वॉटरप्रूफ.
किती मस्त आहे. काय त्याचे व्हरायटी जे वेगवेगळे ते व्हरायटी तुम्हाला दाखवतो. आणि हे बॉक्स पॅकिंग आपल्याला कंदील मिळतात.
यामध्ये यात वेगवेगळ्या रंगसंगतीमध्ये जूट, काही क्राफ्ट पेपर, फोम शीट, लेस असे वेगवेगळे प्रकार वापरून आपण हे बनवलेले आहेत.
हां, ओके,
याची स्टार्टिंग रेंज चालू होते 350 रुपयापासनं.
म्हणजे 350 पासून आहे. ह्याच्यात व्हरायटीज आहे ना.
हो, एवढ्या या सगळ्या व्हरायटी आहेत.
हा, कशी कंदील आहे,
आर्यन,
डिझाईन किती मस्त आहे. 350 पासून स्टार्टिंग आहे, जसं वर्क वाढेल तसं हे करायचं. इथं होलसेल पण मिळतं, रिटेल कमी आहे, होलसेल जास्त आहे. हे बॉक्स पॅकिंग आहे. हे शॉप आहे ना शुक्रवार पेठ जैन मंदिर चौकात हे शॉप आहे.
तुम्ही एकदा आवर्जून भेट द्या. हां.
नमस्कार. हा मोरामध्ये मोराची डिझाईन येते याला, तेही जरीवर पूर्ण जरीमध्ये काम केलेलं, बाजूनी कमाने त्याला दिलेली. होलसेल किंमत आहे याची फक्त 240 रुपये
अरे 240 रुपयाला.
आणि तोही 14 इंचाचा.
हे बघा कसं वर्क केलेलं आहे.
14 इंचाची किंमत त्याची 240 रुपये.
ओके, हे होलसेल शॉप असल्यामुळे एवढ्या कमी किमतीमध्ये मी हे शॉप मिळते आणि हे पारंपरिक आहे,
हो, पारंपरिक आणि पूर्णपणे म्हणजे पूर्णपणे इको फ्रेंडलीच.
पूर्णपणे इको फ्रेंडली.
त्यामध्ये कुठेही चायना म्हणा किंवा प्लास्टिक म्हणा त्याचा वापर झालेला नाहीये.
अरे पूर्वीचे असे कंदील असायचे, ह्याचे डिझाईन बघा, डिझाईन बघा किती वर.
त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार केलेले आहेत. काही याच्यामध्ये आपण जूट वापरलंय, त्यानंतर ना आपला जो जिलेटिन पेपर येतो, प्रामुख्याने जिलेटिनला मागणी असायची, तर आपण यातनं आत रंग वेगवेगळे यावे म्हणून आतमधनं जिलेटिन वापरलेले
हा. ओके.
त्यासाठी. आणि त्यामध्ये हे एवढे असंख्य प्रकार आहेत, 14 इंच, 17 इंच, 13 इंच, 12 इंच असे वेगवेगळ्या साईज येतात.
हा. बघा किती मस्त आहे शॉप. हे पारंपरिक आकाशकंदील, लवकरात लवकर येऊन आपण आकाशकंदील घ्या.
आपण MDFच्या माध्यमातून आपण हे वेगवेगळे प्रकाराचे आकाशकंदील तयार केलेले आहेत. पूर्णपणे फोल्डिंग आहेत आणि हे आणि वैशिष्ट्य म्हणजे हे कलर करूनच आहेत, त्यामुळे तुम्हाला घरी जास्त त्याचा त्रास नाहीये कलर करायचा किंवा काय.
ओके.
आणि पूर्णपणे फक्त सिंगल पिन पॅकिंग, फक्त सिंगल पिन पॅकिंग वर आहे अख्खा कंदील.
रेडीमेड आहे. ओके, हे फोल्डिंग मिळतो ना तो?
फोल्डिंग, पूर्णपणे फोल्डिंग, पूर्ण डिटॅचेबल राहील.
ओके, ह्याच्यात डिझाईन पण वेगवेगळं असेल ना?
डिझाईन 14 प्रकार आहेत टोटल याच्यात, 13 ते 14 प्रकार आहेत.
ओके, हे बघा, हे आकाशकंदील बघा, हे सगळे MDF मधले. सध्या गणपतीत MDF चे भरपूर चालले, ते MDF ply मध्ये बनवलेले एक आकाशकंदील आहे. हे किती व्हरायटी बघा. बघा, कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही शॉपला व्हिजिट करा. दादा तुम्ही भरपूर व्हरायटीज दाखवल्या, थोड्या शॉपचं नाव आणि पत्ता सांगता का?
नमस्कार, आपलं शॉपचं नाव आहे आर्यन कंदील आणि यायचं म्हटलं तर फुलवाला चौक जैन मंदिर, फुलवाला चौक जैन मंदिर चौक, सुंदर गणपती तरुण मंडळाच्या अगदी समोर.
आणि होलसेल रिटेल दोन्ही आहे ना?
प्रामुख्याने आपल्याकडे होलसेलचं मोठ्या प्रमाणात आहे. व्यापाऱ्यांना रविवार पेठेतही व्यापाऱ्यांसाठी पाठवला जातो माल, परत बाहेरगावीसाठी.
आणि होलसेल घ्यायचं म्हटलं तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगता का?
होलसेल नंबर घेण्यासाठी आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे 9022 46 11 87.
आणि कमीत कमी होलसेल घ्यायचं तर किती घ्यायला लागतं?
बॅक टू बॅक, अशी बळजबरी कसलीच नाहीये. तुम्ही कुठलाही एक प्रकार घ्या पण त्याची बॅग
बॅग घ्यायला लागते हे 12 डझन.
6 नगाची, काही 4 नगाच्या आहेत.
हो,
डझनाच्या वेळेस डझनाचे 12 डझनाची बॅग आहे, असे वेगवेगळे प्रकार आहेत.
ओके, बॅग घ्यायला लागतं कमीत कमी.
बॅक
धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो, तुम्हाला कोणत्या ह्याच्यातला आकाशकंदील आवडला, तिथं होलसेल रिटेल दोन्ही आहे, पण इथं जास्त करून होलसेल आहे. तर तुमच्याकडं शॉप असेल, तुमचं कंपनी असेल किंवा नाही का तुम्हाला ऑफिस स्टाफसाठी ते कोणाला गिफ्ट द्यायचे असेल तर तुम्ही इथं येऊ शकता. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, Happy diwali.